युनेस्कोच्या 2024-25 या जागतिक वारसा यादीसाठी मराठा साम्राज्याशी संबंधित गड किल्ल्यांचं नामांकन भारताकडून केलं जाईल, अशी माहिती केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयानं दिली आहे. या 12 वारसा स्थळांमध्ये साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचा, तर तमिळनाडूमधल्या जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. 17व्या आणि 19व्या शतकादरम्यान उभारण्यात आलेले हे गड किल्ले मराठा साम्राज्याच्या लष्करी सामर्थ्याचं दर्शन घडवतात, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. राज्यात एकंदर 390 किल्ले आहेत. यातील 12 किल्ले युनेस्कोच्या यादीसाठी निवडण्यात आलेत. यातल्या 8 किल्ल्यांचं संवर्धन भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागातर्फे केलं जात आहे. देशभरात 42 जागतिक वारसा स्थळं आहेत. त्यात 34 सांस्कृतिक तर 7 नैसर्गिक स्थळं आहेत. दरम्यान, महाराष्ट्रातल्या 11 आणि तामिळनाडूच्या जिंजी किल्ल्याचा युनेस्कोकडे नामांकनासाठी प्रस्ताव पाठवल्याबद्दल आनंद व्यक्त करतानाच या किल्ल्यांना असलेला शौर्य, पराक्रमाचा इतिहास आणि ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता त्यावर अंतिम मोहरही उमटेल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.